रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देशभरामध्ये अंमली पदार्थाच्या विरोधी जनजागरण अभियान आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये अंमली पदार्थाविरोधी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस खात्याने ऑपरेशन थंडरसारखे अभियान राबवून सव्वीस जून हा दिवस साजरा करावा असा निर्णय घेतला. नागपूर पोलीस आयुक्तांनी संपूर्ण नागपूर पोलीस आयुक्ताच्या अधिकारातील सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्व सामाजिक संघटना, सर्व शैक्षणिक संघ शैक्षणिक संस्था आणि सर्वच राजकीय पक्षांना, समाजातील विविध घटकांना ऑपरेशन थंडरच्या माध्यमातून ड्रग्ज विरोधी जी मोहीम सुरू केलेली आहे त्याला खूप प्रतिसाद मिळतो आहे. आज कामठीमध्ये एक मोठी जनजागरण रॅली झाली आणि मला विश्वास आहे की पुढच्या या आठवड्यामध्ये नागपूरला ड्रग्ज मुक्त करण्याचं जे अभियान आणि त्या ड्रग्समध्ये इन्व्हॉल्व असलेले जे गुन्हेगार आहेत त्यांनाही शोधून काढण्याचं अभियान हे नागपूर पोलिसांनी घेतलेलं आहे. मी सर्वांना विनंती करतो की नागपूर पोलीस आयुक्तालय, नागपूर पोलीस आयुक्त रवींद्र सिंगल यांनी जे ऑपरेशन थंडर अभियान सुरू केलेलं आहे यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं. आपल्या भागामध्ये जे ड्रग्ज विकणारे लोक आहेत त्यांची माहिती गोपनीय पद्धतीने पोलिसांना कळवावी, आम्हाला कळवावी आणि जनजागरणाच्या माध्यमातून आपल्याला समाज सुधारण्याचं काम करायचं आहे आणि जी युवा पिढी ड्रग्सकडे चाललेली आहे तिला थांबवायचं आहे. मी पुन्हा एकदा माननीय देवेंद्र फडणवीसजी, आमचे मुख्यमंत्री, यांचा मनापासून आभार मानतो आणि रवींद्र सिंगल यांचे आभार मानतो आणि या अभियानाला आपण सर्व साथ देऊया. खूप खूप धन्यवाद.